राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक चौथा, समास चौथा. पादसेवन भक्ती. ज्याच्या निकट संगतीमध्ये आपण राहतो त्याच्या देहाचा व मनाचा परिणाम आपल्या देहावर व मनावर घडतो असा जीवनाचा नियम आहे. उदाहरणार्थ, नवऱ्याला मधुमेह असेल तर बायकोला मधुमेह जडतो. नवऱ्याला नाटकाची आवड असेल तर बायकोला हळूहळू नाटके आवडू लागतात. भक्तीच्या बाबतीत हा नियम शंभर टक्के लागू पडतो. ज्याला भक्ती हवी त्याने भक्ताची किंवा संतांची संगत करावी. विवाहित कुलीन स्त्री जसा आपल्या पतीवर मनापासून आपलेपणा ठेवते तसा एखाद्या संतावर अत्यंत आपलेपणा ठेवणे म्हणजे त्या सत त्याला सद्गुरू मानणे होय. संत ओळखावा कसा? ज्याचा आचार, विचार, उच्चार भगवंताच्या प्रेमाने भरून वाहतो तो संत होय. जागेपणी व झोपेत, सुखात व दुःखात, संपत्तीत आपत्तीत, एकांतात लोकातात जो भगवंतापासून वेगळा राहतच नाही तो संत होय. एकीकडे भगवंताच्या दिव्य आनंदामध्ये डुंबत असलेला आणि दुसरीकडे प्राणीमात्रांचा, विशेषतः मानवतेचा असीम कळवळा असलेला तो संत होय. अमूर्त परमात्म स्वरूपाची अखंड धारणा अधिक मानवतेचा मानव परमावधीचा विकास म्हणजे श्री सद्गुरू. अशा सद्गुरूपाशी निर्लेप आपलेपणा ठेवावा. देह त्याच्या देहाच्या सेवेत गुंतवावा आणि मन त्याच्याकडून येणाऱ्या सूचना ग्रहण करण्यास निरंतर तयार ठेवावे. या तीन गोष्टी एकत्र आल्या की पादसेवन भक्ती घडते. पण जगाच्या व्यवहारात ही भक्ती साधने मोठे कठीण असते. आधी खरा संत भेटणे कठीण आणि तो भेटला तर आपल्या मनाला पटून त्याच्यावर निष्ठा स्थिर होणे त्याहून कठीण. आणि संत भेटून त्याच्यावर निष्ठा बसली तरी ती अखेरपर्यंत निभावणे सर्वात कठीण असते. परंतु पादसेवन भक्ती भाग्याने भक्ती भाग्याने ज्याला साधली त्याची अवस्था हा हा म्हणता पालटते आणि तो तयार होऊन जातो. श्री सद्गुरूंवर चिकाटीने श्रद्धा ठेवून राहणे ही एक मनाची मोठी शक्तीच आहे. प्रथम पादसेवन भक्तीची व्याख्या सांगून श्री सद्गुरूंचे कार्य कोणते ते आपल्याला सांगतात. मागील समासामध्ये नामस्मरणाच्या लक्षणांचे समर्थांनी विवेचन केले. आता भक्तीचा चौथा प्रकार जो पादसेवन तो ऐकावा. सद्गतीसाठी म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी कायेने, वाचेने, मनाने आणि आपलेपणाने सद्गुरूंची चरणसेवा करणे याला पादसेवन भक्ती म्हणतात.
जन्ममरणाची यातायात कायमची सुटावी म्हणून सद्गुरूंच्या चरणी अनन्य होणे याला पादसेवन म्हणतात. हा संसार सागर तरून जाण्यास सद्गुरूंच्या कृपे वाचून दुसरा उपाय नाही. म्हणून शक्य तितक्या लवकर सद्गुरूंच्या चरणांची सेवा सुरू करावी. भवसागर म्हणजे आपल्या देहासकट सर्व दृश्य आणि विनाशी वस्तूंचा अनंत समुदाय. आपण त्या समुदायामध्ये जन्मतो, जगतो, रस घेतो आणि अखेर असमाधानात मरतो. त्यामधून बाहेर पडून शांती मिळवण्यासाठी त्यातून बाहेर पडलेल्या पुरुषाचीच मदत हवी, मार्गदर्शन हवे. म्हणून संतपदी स्थिर झालेल्या सद्गुरूच्या चरणी लीन होणे आवश्यक असते. सद्गुरूंची सेवा म्हणजे त्याने दाखविलेल्या मार्गाने जाऊन आपले जीवन भगवत कृपेला प्राप्त करणे होय. सद्गुरूंची कृपा म्हणजे ईश्वर कृपा समजावी. सद्गुरू परमात्म वस्तू दाखवितो, आत्मसाक्षात्कार करून देतो. सत्य काय, असत्य काय, चांगले काय, वाईट काय, ग्राह्य काय, अग्राह्य काय या सगळ्यांचा विचार सद्गुरूच समजावून सांगतात. त्यांच्याकडून श्रवण केल्याने परमात्मा वस्तूंचे निश्चित ज्ञान अंतःकरणात ठसते. ब्रह्मज्ञान खरे पाहता गुप्तच आहे. अत्यंत समाधान हे त्याचे चिन्ह आहे. अनेक शब्दांनी या समाधानाचे वर्णन करता येते. अशा गुप्त गोष्टी सद्गुरूंच्या सेवा सानिध्यात कळतात. परमात्म वस्तू डोळ्यांनी पाहता येत नाही, मनाने तिचे आकलन होत नाही, कारण मनाला ती भासत नाही. सत्संगा वाचून तिचा अनुभव घेता येत नाही. संग हा शब्द संज या धातूपासून बनला आहे. संज म्हणजे चिकटणे आणि संग म्हणजे वस्तूला मनाने चिटकणे. संगत्याग म्हणजे एका भगवंता वाचून मन कोणत्याही वस्तूला न चिकटणे. ज्या वस्तूला मन चिकटते तेथे बांधले जाते. म्हणून संत त्याग म्हणजे यच्चयावत दृश्य वस्तूंच्या बंधनातून मन मोकळे करणे. मी अनुभव घेतो ही वृत्ती किंवा जाणीव जोपर्यंत असते तोपर्यंत ज्ञाता व ज्ञेय यांच्या वेगळेपणामुळे दृश्याशी संबंध राहतो, म्हणून तेथे संगत्याग नसतो. दृश्य सर्वस्वी विलीन झाले की अनुभव घेणारा मी नाहीसा होतो. ज्ञेयाबरोबर ज्ञाता देखील नाहीसा होतो. या संगत्यागाच्या अवस्थेत मी अनुभव घेतो ही जाणीवच उरत नाही. माझे हे बोलणे स्वानुभवी पुरुषाला बरोबर कळेल. इतरांना मात्र तो केवळ शब्दांचा घोटाळा किंवा गोंधळ वाटेल. संगत्याग निवेदन म्हणजे देवाला मीपणा अर्पण करणे. विदेह स्थिती, अलिप्तपणा, सहज स्थिती, उन्मनी आणि विज्ञान या सातही अवस्था एकच आहेत. संगत्याग. परमात्मा वस्तू अत्यंत सूक्ष्म आहे. बुद्धी, मन आणि इंद्रिये दृश्यात वावरत असल्याने, त्यांच्याद्वारा जीव दृश्याला चिटकत असल्याने ते संपूर्ण सुटल्याखेरीज म्हणजे संगत्यागाखेरीज आत्मस्वरूपाचा अनुभव येत नाही.
निवेदन. माणसाचा अहंकार रूपी मी बुद्धी, मन आणि इंद्रिये यांचे गाठोडे आहे. त्या गाठोड्यामध्ये आत आणि बाहेर सारे अनात्म दृश्य भरलेले आहे. तो मी नाहीसा केला की दृश्याचा नायनाट झाला. त्या मीला भगवंताच्या चरणी अर्पण करणे हाच आत्मसाक्षात्काराचा राजमार्ग आहे. म्हणून संगत्याग आणि निवेदन एकच समजावे. विदेह स्थिती. सामान्य माणसाची सदेह स्थिती असते. मी देहच आहे या घट्ट भावनेने त्याचे सर्व व्यवहार घडतात. जगातील सर्व दृश्यांचे केंद्र असलेला देह त्याला अत्यंत खरा वाटतो. त्यामुळे तो अगदी आतून देहाला चिटकलेला असतो. अर्थात त्यामुळे देहाला तो बांधलेला असतो. ज्या मानाने देहाचे प्रेम कमी होते त्या मानाने दृश्याचे प्रेम सुटते. देहाचा संपूर्ण विसर पडला की दृश्याचे प्रेम सर्वस्वी नाहीसे होते. या अवस्थेत देह असून नसल्यासारखा होतो. ती देह बंद शून्य अवस्था असते. म्हणून संगत्याग आणि विदेह स्थिती एकच असतात. अलिप्तपणा. लिप्त शब्द लिप या धातूपासून बनतो. लिप म्हणजे लिंपणे, लेप करणे, माखणे, दूषित करणे, व्यापणे. लिप्त म्हणजे माखलेला, दूषित केलेला, लेप लागलेला. अलिप्त म्हणजे न माखलेला, न दूषित झालेला, मूळ स्थिती जशीच्या तशी शुद्ध असलेला. आपली मूळची अवस्था अत्यंत शुद्ध, पवित्र, दृश्याच्या पलीकडे आणि पूर्ण आहे. परंतु अविद्येच्या प्रभावाने आपण मूळची अवस्था विसरलो आणि या दृश्य अशाश्वत विश्वामध्ये गुरफटून गेलो. आपला जीव आत बाहेर दृश्याने माखला गेला. आपण दूषित झालो. आपले सुख दृश्यामध्ये आहे या भ्रमाने दृश्य वस्तू हव्याशा वाटू लागतात. या वाटण्याला वासना म्हणतात. वासनेने आपल्याला अपवित्र केले. दृश्यवस्तू बाधत नाही, तिची वासना मनाला विटाळ करते. वासना क्षय पावली की दृश्याची किंमत राहत नाही, त्याचे आकर्षण लटके पडते. मग दृश्य असून आपल्याला दूषित करीत नाही. म्हणून संगत्याग व अलिप्तपणा एकच. आता सहज स्थिती. सहजातम सहजम म्हणजे आपल्याबरोबर जन्मलेले किंवा सहजन्मना एवं उत्पन्नम म्हणजे जन्मताच प्राप्त झालेले, जन्मास आलेले मूल अमुक हवे अमुक नको असे म्हणत नाही. ते सुख मिळवण्याचा प्रयत्न करीत नाही, तसेच दुःख टाळण्याचा प्रयत्न करीत नाही. जितक्या सहजपणे ते सुखाला तयार असते तितक्या सहजपणे ते दुःखाला तयार राहते. या अवस्थेला वेदांतात सहज स्थिती असे म्हणतात. दृश्य हे मूलतः भ्रम असल्याने ते खरे सुखाचे नाही, तसे ते खरे दुःखाचे नाही. म्हणून दृश्याला चिटकवलेले मन तेथून संपूर्णपणे सुटून हृदय कमलात स्थिर झाल्यावाचून सुखदुःखांना सहजतेने तोंड देता येत नाही.
दृश्यात गुंतलेले मन सुटणे म्हणजे संगत्याग होय. अर्थात संगत्याग साधला की त्याचे पर्यावसन सहज अवस्थेत होते. यासाठी दोन्ही एकच आहेत. आता उन्मनी. उद अधिक मनस मिळून उन्मन हा शब्द बनतो. उद म्हणजे ऊर्ध्वगती, श्रेष्ठत्व, पूर्णता, विकासने, मुक्त होणे इत्यादी. मनस म्हणजे मन. सामान्य माणसाचे मन जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तीन अवस्थांमध्ये वावरते. या तीन अवस्था ते दृश्यांनी भरलेले असते. जागेपणी इंद्रियांच्या द्वारा जे जग आत घेतलेले असते ते स्वप्नात अवतरते. तेच गाढ निद्रेत तात्पुरते लीन होऊन राहते. साधनी माणूस साधनांच्या हत्याराने मनात भरलेला दृश्याचा भार कमी करीत जातो. त्यामुळे मन सूक्ष्म बनत जाते. मनाची सूक्ष्मता एका विशिष्ट अंशाला पोहोचली की साधकाला मी देह नसून आत्मा आहे असा अनुभव येतो. मनाच्या या अवस्थेला चौथी किंवा किंवा तुर्या अवस्था म्हणतात. या अवस्थेमध्ये एकीकडे स्वर स्वस्वरूपाचे भान असते तर दुसरीकडे दृश्य जगताचे भान असते. मनाचा विकास होता होता ते तुर्येपर्यंत पोहोचते, पण याही पुढे विकास होतो. स्वस्वरूपाला मीपणाने अनुभवणारा शुद्ध मी सुद्धा लीन होऊन केवळ परमात्म स्वरूप तेवढेच उरते. तेथे मन मनरूपाने नाहीसे होते, यास उन्मनी म्हणतात. जग परमात्म स्वरूप दिसू लागल्याने दृश्य संपूर्ण विलयास जाते. म्हणून संगत्याग आणि उन्मनी दोन्ही अगदी एकच समजावी. आता विज्ञान म्हणजे काय? वि अधिक ज्ञा म्हणजे नक्की जाणणे आणि पूर्ण जाणणे. शास्त्रार्थस्य स्वानुभवा यत्वापादनम विज्ञानम म्हणजे शास्त्रार्थ शास्त्रार्थ स्वानुभवारूढ करणे किंवा शास्त्रात वर्णिलेल्या परमात्म स्वरूपाचा स्वतः अनुभव घेणे. विज्ञान म्हणजे सायन्स असा अर्थ जरी केला तरी त्यामध्ये प्रत्यक्ष प्रयोगाने सिद्ध झालेल्या प्रमेयांनाच ज्ञान म्हणून किंमत असते. परमात्म स्वरूपाचे अनुभव सिद्ध ज्ञान या अर्थाने विज्ञान हा शब्द श्री समर्थांनी येथे योजला आहे. परमात्म स्वरूप अत्यंत सूक्ष्म असल्याने त्यास काहीही स्थूल किंवा दृश्य स्पर्श करू शकत नाही. जोपर्यंत आपण दृश्याला चिटकलेले असतो तोपर्यंत आपण परमात्म्याला स्पर्श करू शकत नाही. दृश्याचा संपूर्ण त्याग करणे हाच संगत्याग होय. म्हणून संगत्याग व विज्ञान एकदमच प्रगट होतात. अर्थात संगत्याग व विज्ञान म्हणजे परमात्म स्वरूपाचा साक्षात अनुभव एकच आहेत.
ब्रह्मसाक्षात्काराला आणखी निरनिराळी नावे आहेत, पण साक्षात्कारा साक्षात्काराने मिळणारे समाधान वर्णन करणारे ते भिन्न भिन्न संकेत शब्द समजावे. पण हे सगळे काही सद्गुरूंची चरणसेवा केली म्हणजे आपोआप कळायला लागते. श्री सद्गुरूंच्या संगतीत सेवा करून राहिले तर साक्षात्काराची निरनिराळी अंगे आपोआप उघड होतात. हा मार्ग आतील आहे, गुप्त आहे. तेथे ज्ञेयाशी तादात्म्य पावून ज्ञाता त्याचे ज्ञान करून घेतो. असे हे सगळे पादसेवनाने आकलन होते. वेदांचा अर्थ, वेदांचे रहस्य अथवा मर्म, वेदांत तत्वज्ञान, शैव सिद्धांचा मार्ग, सिद्धांच्या स्वानुभवाचे रहस्य, नादबिंदू शून्यता, अलक्षी लक्ष इत्यादी त्यांचे सिद्धांत, भगवंताच्या मार्गातील विविध अनुभव, शब्दांच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टी, प्रत्यक्ष असले तरी भ्रम असणारे अनुभव, परमात्म्य वस्तू अशी परमार्थिक अनुभवाची अनेक अंगे आहेत. संतांची संगत लाभली तर ती सर्व कळतात. पादसेवन भक्तीच्या निमित्ताने अशा गुप्त व गूढ गोष्टी उघडपणे स्पष्ट होतात. परमात्म वस्तू प्रकट असून नसल्यासारखी आहे. ती अत्यंत झाकलेली असून मनाला भासते, परंतु ती वस्तू भास व आभास याहून निराळीच आहे. तिला ओळखण्याचा मार्ग गुरुकडूनच शिकावा लागतो. याचा अर्थ असा की आपण देहबुद्धीने अथवा मीपणाने त्या वस्तूचा शोध घेऊ लागलो तर ती वस्तू सर्व ठिकाणी व्याप्त असून देखील आपल्या ज्ञानकक्षेत येत नाही. तसेच क्वचित प्रसंगी आपल्या मनाला तिच्या अस्तित्वाची खूण पडते, परंतु ती सर्व मानवी कल्पनांच्या पलीकडे असल्याने मीपणा बाजूस ठेवून तिला कसे पाहावे हे सद्गुरूपाशीच आपल्याला शिकावे लागते. <clears throat> परमार्थ हा मार्ग खरा, पण तो आत जाण्याचा मार्ग आहे, आत पाहण्याचा मार्ग आहे. आत पाहताना एका आत्मस्वरूपा वाचून सर्व काही अनात्मच समजायला हवे, कारण जे जे काही पाहता येते ते आत्मा नव्हे. मीपणाने पाहू जाता आत्मवस्तू पाहता येत नाही, ती अलक्षितच राहते. पूर्वपक्ष आणि सिद्धांत ही वेदांत शास्त्रातील विषय मांडण्याची पद्धत आहे. पूर्वपक्षामध्ये स्वस्वरूपाबद्दल शंका किंवा आक्षेप घेतला जातो. सिद्धांतामध्ये त्याचे निरसन करून स्वरूपसिद्धी केलेली असते. म्हणून श्री समर्थ सांगतात की आत पाहताना जे जे ज्ञेयपणाने ज्ञात होईल ते ते सगळे अनात्म्याच्या साम्राज्यात जाते. आत्मवस्तू तशी पाहता येत नाही, ती कशी पाहावी ते लगेच पुढील ओवीमध्ये ते आपल्याला सांगतात. जी वस्तू लक्ष देऊन आतमध्ये पाहावी, ध्यानामध्ये ज्या वस्तूचे ध्यान करावे ती वस्तू आपण होऊन जावे आणि शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती यांचा आत्मप्रचितीशी मेळ घालावा. आत्मवस्तू पाहताना वेगळेपणाने उरता कामा नये, तद्रूप होऊनच मग ती पाहावी लागते. असो, स्वस्वरूपाचा अनुभव घेण्याचे हे असे मार्ग आहेत. सारासार विचार केला म्हणजे ते कळतात. वर ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरोखर सत्पुरुषांच्या संगतीत राहिल्याने अनुभवास येतील.
परमार्थामध्ये कितीतरी गोष्टी आपल्याला अज्ञात असतात. शिवाय दृश्य व्यवहारात प्रयत्न करून पुष्कळशा गोष्टी साध्य करून घेता येतात. तसे येथे नसते. म्हणून सद्गुरूंची सेवा करून त्यांच्या संगतीत राहिले तर सगळे सहज कळते. सत्य असलेली परमात्म वस्तू तिच्याशी तद्रूप होऊन पाहिली, अनुभवली की सत्य असलेले दृश्य विश्व खरेपणाने उरत नाही. आणि दृश्यच जोपर्यंत खरे वाटते तोपर्यंत परमात्म वस्तूचा अनुभव घेता येत नाही. म्हणून अखेर अनुभव घेणाऱ्याच्या आंतरिक अवस्थेवर सत्य व असत्य यांची प्रचिती अवलंबून राहते. पाहणारा कोणी परमात्म वस्तू पाहायला लागतो, परंतु पाहणारा तिच्याशी तद्रूप झाला तरच ती पाहता येते किंवा प्राप्त होते. अशा तद्रूपतेनेच अंगी समाधान बाणते हे समजून असावे. जोपर्यंत द्रष्टा द्रष्टेपणाने वेगळा राहून परमात्म वस्तू अनुभवण्याची धडपड करतो तोपर्यंत तिचे दर्शन होत नाही. द्रष्टा परमात्म वस्तूंमध्ये विलीन झाला, ती वस्तूच आपण होऊन राहिला, ते गे तेची आपण व्हावे म्हणजेच तिचे दर्शन घडते व अंगी समाधान विलसू लागते. समाधानाची अनेक अंगे आहेत. सद्गुरूंची सेवा करण्याने ती आपल्या अंगी प्रकट होऊ लागतात. म्हणून सद्गुरूंच्या सेवेशिवाय भगवंताकडे नेणारा दुसरा मार्ग नाही. प्रयोग म्हणजे नाना दिव्य वनस्पतींचे सेवन करणे, तसेच नाना मंत्रांचा जप करून सिद्धी मिळवणे किंवा यंत्राची पूजा अर्चा करून इष्टसिद्धी इष्टप्राप्ती करून घेणे. साधने म्हणजे ज्ञान, भक्ती, कर्म, योग इत्यादी आत्मज्ञानाचे मार्ग. सायास म्हणजे उपास तापास, व्रते, तीर्थयात्रा इत्यादी शरीरकष्ट. साक्षेपे विद्याभ्यास म्हणजे मोठ्या प्रयत्नाने अनेक शास्त्रांचा अभ्यास करून विद्यावान होणे. या सर्व गोष्टी व्यवहारात चांगल्या खऱ्या, परंतु सद्गुरूंपाशी राहून जे मिळते त्याच्या तुलनेने वरील गोष्टी कुचकामाच्या असतात. सद्गुरू जे देतो ते त्या गोष्टी देऊ शकत नाहीत. परमात्मा वस्तूचा अभ्यास करता येत नाही, कारण मीपणा वाचून अभ्यास होत नाही आणि परमात्म्याला मीपणा चालत नाही. परमात्मा वस्तू साधनाने साध्य होत नाही, कारण साधन करणारा जीव अल्प, त्याचे साधन अल्प आणि साधनाचा काळ अल्प, आणि परमात्मा तर सर्व दृष्टीने अनंत. अर्थात अल्पाने अल्पपणा सांभाळून अनंताला गवसणी घालण्याचा प्रयत्न कितीही केला तरी त्याला यश येणे शक्यच नाही. या गूढ गोष्टी सद्गुरूंचा सहवास झाल्याखेरीज आकलन होत नाहीत. म्हणून परमात्म्याच्या ज्ञानाचा मार्ग समजून घ्यायचा असेल तर सद्गुरूंची, संतांची संगत धरावी. संतांच्या संगतीशिवाय परमात्मा स्वरूपाच्या अनुभवाचा विषय बोलण्यास जाऊ नये.
पादसेवन भक्तीचा असा गूढ अर्थ सांगून झाल्यावर श्री समर्थ शेवटी व्यवहारदृष्ट्या त्या भक्ती प्रकाराचा अर्थ सांगतात. सद्गुरूच्या चरणांची सेवा करणे याचे नाव पादसेवन असे हे चौथ्या भक्तीचे लक्षण सांगितले. देव, ब्राह्मण, ब्रह्मज्ञानी संत आणि अत्यंत सात्विक सज्जन माणूस ही सेवेला योग्य स्थाने आहेत. अशा माणसांबद्दल दृढ सद्भावना मनात बाळगावी. हे आहे व्यवहाराचे बोलणे. व्यवहार किंवा परंपरा रक्षण करण्यासाठी मी हे सांगितले, पण खरे म्हणजे सद्गुरूंच्या चरणांची सेवा करणे हेच पादसेवन होय. ही चौथी पादसेवन नावाची भक्ती त्रैलोक्याला पावन करणारी आहे. ती आचरली असता साधकाला सायुज्य मुक्ती मिळते. म्हणून ही चौथी भक्ती श्रेष्ठात श्रेष्ठ भक्ती आहे असा निश्चित निर्णय मी करीतो. या भक्तीने पुष्कळच लोक संसार सागराच्या पैलतीरास पोहोचतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पादसेवन भक्ती निरूपण नाम समास चौथा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक आणि शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.